त्यांनी लाईक मारायचं, आवाज ऐकू येतोय की नाही असं सांगायचं. होय, आवाज ऐकू येत आहे असं मला सांगायचं. बऱ्याच लोकांचा कळीचा मुद्दा घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. प्रश्न असा आहे, लिंबू सरबत आणि मध टाकून वजन आमचं कमी होईल का? अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ मी तुम्हाला देता देणार आहे. दहा ते पंधरा मिनिटाचाच केवळ कालावधी असणार आहे, त्यामुळं कुणीही स्किप करायचं नाही. जी लोक लाईव्हला येतील त्यांना माझी विनंती आहे, कृपा करून तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील वजनाच्या बाबतीत किंवा इतराच्या बाबतीत, इतर आजाराच्या बाबतीत, ते कमेंट मात्र अवश्य मांडा. तुमच्या आजाराला कमेंट स्वरूपी अवश्य उत्तर देईल. आम्ही लिंबू सरबत करत आहोत, कारण सध्या लिंबू दहा रुपयाला एक असं सध्या चाललेलं आहे. मोठा लिंबू असेल तर पंधरा रुपये किंवा वीस रुपयाला सुद्धा एक असं एक परिस्थिती आहे. या वर्षीचा उन्हाळा हा अत्यंत कडक आहे. या कडक उन्हामुळे बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास हे होत आहे. आम्ही लिंबू सरबतामध्ये लिंबू सरबतामध्ये गरम पाणी घेत आहे, त्याच्यामध्ये एक अख्खं लिंबू आम्ही टाकत आहे आणि एक चमच्याभर मध आम्ही टाकत आहे. आमचं महिन्याकाठी दहा ते वीस किलो वजन कमी होईल का, असे प्रश्न मला बरेच लोक विचारत आहेत. या लोकांसाठी, ज्यांना वजन कमी करायचे त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. काय होतं, काय नक्की आहे, काय म्हणजे काय नक्की फरक पडेल का, ह्याही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. लिंबू सरबत, लिंबू टाकून मध टाकून वजन काय कमी होतात काय, तर याचं उत्तर काय आहे, तर याचं उत्तर नाही असं आहे. दहा काय, पंधरा काय, वीस काय, पंचवीस काय, तुमचं वजन काहीही कमी होणार नाही असं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. काय करायचं मग? लिंबू सरबताचा फायदा होतो का? होय, लिंबू सरबताचा अवश्य फायदा होतो. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी पुष्कळ प्रमाणात असते. थकवा, अशक्तपणा असेल तर लिंबासारखं दुसरं पाचक औषध नाही बघा. तुम्ही आलं घ्या, अद्रक, आल्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं, लिंबा लिंबू पिळायचं आणि त्यात सैंधव टाकायचं, सैंधव सैंधव आणि जेवणाच्या अगोदर जर तुम्ही चावून चावून खाताय, रस गिळताय बघा, तर पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं, खाल्लेलं पचतं. आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माणसं बघा भयंकर पाणी पितात, भरपूर पाणी पितात आणि भरपूर पाणी पिल्यामुळं मग पोट डंबडंब होतं, पोट गच्च गच्च होतं. याच्यावरती या लिंबाट्याचा प्रयोगाचा तुम्ही सर्व लोकांनी अवश्य फायदा करून घ्या. तुम्हाला शंभर टक्के फायदा हा निश्चित निश्चित होणार आहे.
लिंबू सरबत जर खूप कालावधीसाठी घेतलं गेलं, लिंबाचा वापर हा खूप कालावधीसाठी घेतला गेला तर तुम्हाला त्रास हा शंभर टक्के होत आहे. लिंबू तुम्ही किती खाचाल हो? लिंबाचं लोणचं आपण किती खाईल? एक किंवा दोन फोडी खाऊ शकतो. जास्त फोडी खाऊ शकतो का? तर याचं उत्तर नाही असं आहे. लिंबाची आपण जास्ती फोडी खाऊ शकत नाही. किंवा लिंबाची भाजी दिली खाऊ शकाल का? आंबट रस जर तुमच्या शरीरामध्ये जर अतिरिक्त प्रमाणात जास्त प्रमाणात जर लिंबाचा रस गेला तर तुम्हाला शरीरामध्ये आंबटपणा वाढेल आणि हाडांचे किंवा हाड झिजणे किंवा गुडघ्याची झीज होणे, कमरेची झीज होणे, हातापायाला मुंग्या येणे असे प्रकारसुद्धा जर तुम्ही लिंबू सरबत अतिरिक्त प्रमाणात घेचाल तर होत असतो. गरम पाण्यामध्ये लिंबू टाकून जर तुम्ही घेताय, गरम पाण्यामध्ये लिंबू टाकून किंवा मध टाकून घेताय, हे आयुर्वेदास मान्य नाही. ही गोष्ट आयुर्वेदीय म्हणजे आयुर्वेदाच्या तत्वात बसत नाही आणि यानं कसलंही तुमचं वजन कमी होणार नाही किंवा तुमचा त्रास हा कमी होणार नाही. गरम पाणी आणि मध टाकून घेणं हे आयुर्वेदास मान्य नाही. हे जर तुम्ही घेताय तर तुम्ही विषवत ठरतं, वेगवेगळे त्रास हे तुम्हाला नक्कीच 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 होतात. कारण गरम पाणी आणि मध याचा जो काही संयोग आहे हा विरुद्ध संयोग असा सांगितलेला आहे. त्यामुळं मधाच्या बाटल्या तुमच्या कितीतरी खपल्या जातील, परंतु तुमचं वजन कमी होणार नाही. वजन राहिलं बाजूला, तुम्हाला वेगवेगळे त्रास हे शंभर टक्के होत असेल होणार. तर ह्या गोष्टी जाणून घ्या, या गोष्टीचा विचार करा. त्यामुळे गरम पाणी आणि लिंबू आणि मध याचा संयोग जर तुम्ही करत असाल, घेत असाल ते कृपया करून घेऊ नका, अशी विनंती मला तुम्हाला सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. आता मुतखडा यासाठी ओमकार कुंभार नावाचे जे काही सद्ग्रस्त आहेत ते विचारत आहेत की मुतखडासाठी काय सांगाल. मुतखडासाठी नेहमीच येतो पावसाळा या अनुषंगाने या उन्हाळ्या दिवसामध्ये मुतखड्याचा भयंकर त्रास होतो. मुतखड्याची लक्षणं कुठली तेही सांगतो. पाठीमागून पुढे दुखणे हे मुतखड्याचं एक प्रमुख लक्षण आहे. लघवीला आग, लघवीला जर लघवीला तिरका मारणं, लघवी तुंबणे, पोट डंबरल्यासारखं वाटणे हे सुद्धा लक्षण आहे. या ठिकाणी आंबट ढेकरा येत आहे, डचमळल्यासारखं वाट आहे, मळमळल्यासारखं वाट आहे, हे सुद्धा मुतखड्याचं लक्षण आहे. मुतखडा होण्याची लक्षण आहे. मुतखडा होऊ शकतो. हे मुतखडा होऊ नये यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगत आहे. हा उपाय खास आहे. मी बरेचसे व्हिडिओ दिलेले आहेत मुतखड्यासाठी. तर मुतखड्याच्या हिशोबाने त्या अनुषंगाने मी तुम्हाला एक उपाय मी या ठिकाणी देत आहे. लघवी अडवायची नाही, शौचाला अडवायचं नाही, एक गोष्ट लक्षात घ्यायची. पाणी जर तुम्ही बोरिंगचं पित असाल, लोक हो लक्षात घ्या, पाणी जर बोरिंगचं पित असाल तर ते बोरिंगचं पाणी म्हणजे बोरचं पाणी, बोरचं पाणी पिऊ नका, त्यांना मुतखड्याचे त्रास हे वाढतात. मग पाणी उकळून प्यायचं, असं खदा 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 पाणी उकळावायचं चांगलं, मग क्षार हे बाहेर पडले पाहिजेत. नंतर मग तुम्ही म्हणाल गरम पाणी कसं काय, उन्हाळा चाललाय गरम पाणी कसं प्यायचं, तर गरम पाणी पिऊ नका उन्हाळ्यामध्ये. मग ते पाणी गार करा, माठात टाकलं तरी चालेल आणि ते पाणी तुम्ही प्या तर तुम्हाला मुतखड्याचा त्रास होणार नाही. हिरवी मिरची तुम्ही खाऊ नका असा सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे.
पोट चांगल्या पद्धतीने साफ असलं तर मुतखडा आजार हा लवकरात लवकर बरा होतो, पण पोट नीट साफ नसेल तर मुतखडा हा बरा व्हायला खूप त्रासदायक असतं आणि खूप हे होतं. तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं, लाईक मारायचं आणि व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवार आप्तेष्टापर्यंत सांगा. मुतखड्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात. लघवी अडवायचं नाही, शौचाला अडवायचं नाही. मुतखडा जर ज्या लोकांना झालेला असेल त्यांनी पालकाची भाजी खायची नाही. पालकाच्या भाजीमध्ये सुद्धा क्षार पुष्कळ प्रमाणात असतात आणि पालक पनीर हा ढाब्यातील लोकांचा, म्हणजे ढाब्यात गेलं तर पहिली ऑर्डर असते पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला, बरेच लोक पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला, पालक पनीर आणि मग मिक्स व्हेज वगैरे असे प्रकार असतात. होतं काय, जे काय आपण भाजी खातो ढाब्यामध्ये त्याच्यामध्ये होतं काय की वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेव्ही वापरल्या जातात आणि या ग्रेव्हीमध्ये काजू पुष्कळ प्रमाणात असतो आणि हा काजू जर तुम्हाला जर जास्त प्रमाणात घेतला गेला काजू, काजूचा गर, तर तुम्हाला मुतखड्याचे त्रास हे वाढताना दिसतात. त्यामुळे काजूचा वापर हा तुम्ही जास्त प्रमाणात करू नका. पैसा पाणी आहे म्हणून भरपूर काजू खाताय तर मुतखड्याचे त्रास हे वाढतात, हे लोक हो लक्षात घ्या. बऱ्याच गोष्टी असतात. आता उपाय सांगा, उपाय सांगत आहे. पालकाची भाजी खाऊ नका. टोमॅटो, टोमॅटोची जी काही आतली बी असते किंवा वांग्याची आतली बी, भेंडीची बी, या बिया खाऊ नका. या बिया पचल्या जात नाहीत, मग अजून पोट दुखायला सुरुवात होऊन जातं. टोमॅटो खायचा असेल तर आतल्या बिया काढून ग्रेव्ही करून खायची टोमॅटोची. तुम्हाला उपाय सांगतो, तुम्ही बाजारामध्ये किंवा कुरडूच्या बिया मिळतात बघा, कुरडूच्या बिया, कुरडू कुरडू बारीक बाया असं कांद्याच्या बी तुम्ही बघितलं असेल, शेतकरी लोकांना माहिती आहे, शेतकरी दादाला. तर कुरडूच्या बिया मिळतात, कुरडूच्या बिया घ्यायच्या बारीक, त्याची बारीक पावडर करायची. शेळीच्या दुधातून किंवा साध्या दुधातून एक कोमट एक कप कोमट पाण्यातून दोन किंवा तीन चिमटी पावडर मिक्स करून जर घेतली सकाळ संध्याकाळ, सांज सकाळ, किमान तीन ते पाच दिवस, तर किरकोळ जे काही मुतखडे असतात ते मुतखडे लगे वाटे झरझर झरझर बाहेर पडतात. त्या कुरडूच्या बियाचा माझा व्हिडिओ खूप लोकांनी बघितलेला आहे आणि हा व्हिडिओ पाहून बऱ्याच लोकांचे मुतखडे हे विरघळलेले आहेत. हा प्रयोग तुम्ही करू शकता. मात्र पथ्यपाणी हे गरजेचं आहेच आहे. वजन कमी करण्यासाठीच्या अनुषंगाने तुम्हाला मी उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही लिंबू पाणी, मध आणि गरम पाण्याचा संयोग करू नका, तुम्हाला तो त्रासदायक पडेल. आणि हा उपाय हा उपाय तुम्ही करू नका असा सल्ला मला तुम्हाला द्यायचा आहे. माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पाठवून द्या, जेणेकरून त्यांना लक्षात येऊन जाईल की नाही माता भगिनी बघा वजन कमी करणं किंवा का आजकाल बघा सोशल मीडियावरती वेगवेगळे आमची पावडर घ्या किंवा आमचा कोर्स घ्या, आम्ही वेगवेगळे उपाय देत आहोत, तर तुमचं वजन कमी होईल, पोटावरील चरबी कमी होऊन जाईल. आयुर्वेदीय वैद्यांकडे जायचं, त्यांना तुमची प्रकृती दाखवू शकता, त्यांना तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगून त्यांच्या सल्ल्याने तुम्ही औषधोपचार घ्या. किंवा कुठला बाजारातला एखादा प्रॉडक्ट घेऊन वजन काही कमी होत नाही, दुष्परिणाम होण्याची सुद्धा दाट शक्यता असू शकते. ह्या गोष्टी लक्ष घेणं गरजेचं असतं. महिन्याकाठी किती किलो वजन कमी झालं पाहिजे असा प्रश्न मला बरेच लोक विचारतात, कारण वजन कमी करण्यासाठी माझ्याकडे बरेच लोक येतात. मी आज कोल्हापूर या ठिकाणी आहे, कोल्हापूर या ठिकाणी माझी ओ पी डी आहे. तर माझं फोन नंबर तुम्हाला सांगून ठेवतो, nine five nine five six one eight one double two, पंच्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस. बारा एप्रिलला मी शिर्डी या ठिकाणी आहे, तेरा एप्रिलला नाशिक या ठिकाणी, चौदा एप्रिलला मुलुंड व वाशी या ठिकाणी आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही nine five nine five six one eight one double two या नंबरवरती तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. रात्री आठ ते नऊ या दरम्यान अवश्य फोन करू शकता. तुमच्या आरोग्यविषयक प्रश्नांना अवश्य मी उत्तरं निश्चित देते. तर या गोष्टी असतात, या गोष्टीचा वापर करणं खूप गरजेचं असतं. पित्ताच्या खडेवरती मी खास एक दीर्घ असा लाईव्ह सेशन घेईल किंवा त्याचा व्हिडिओसुद्धा मी दिलेला आहे. पित्ताच्या खड्यावरती होतं काय, पित्ताच्या खड्यामुळं वेळेवर जेवण, सात बारा सातचा फॉर्म्युला करायचा, सातला नाश्ता, बाराला जेवण, संध्याकाळी सातला जेवण, आधीमध्ये चहा किंवा काही सटरपटर खायचं नाही. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. काळ्या मनुकाचं पाणी तुम्ही अशा लोकांना द्यायचं. काळ्या मनुका घ्यायच्या, एक साधारण वीस ते पन्नास काळ्या मनुका एक कप गरम पाण्यात टाकायच्या, चांगल्या कोळायच्या आणि ते कोळून गाळून प्यायचं, गाळून प्यायचं, तर याने सुद्धा त्रास कमी होतो. हिरवी मिरची खायची नाही. वेळेवर जेवण करणं पित्ताशय खड्यावरती अत्यंत उपयुक्त असतं. त्या पित्ताशय खड्याचा त्रास ज्यांना होतो त्यांचा पित्ताशय काढून काढणं म्हणजे पित्ताशय खड्याची ट्रीटमेंट नाही. त्यामुळे पित्ताशय प्रत्येक अवयव आपल्या शरीरात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पित्ताशय म्हणा असू दे किंवा किडनी असू दे, लिव्हर असू दे, वेगवेगळे अवयव <clears throat> ते आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असतात. गर्भाशय म्हणा, हे आपल्या शरीरासाठी म्हणजे स्त्रियांच्या शरीरासाठी आवश्यक असतात. तर ते शक्यतो काढले जाऊ नये, त्या अनुषंगानेच बऱ्याच गोष्टी सांगण्या सांगता येणं खूप गरजेचं असतं. किंवा तुम्ही या गोष्टी तोंडावर फोडी आले तर काय करावे, तोंडावरती फोडी आले असेल तर ते पिंपल्स आहे का, ॲक्ने आहे का, ते बघून त्यानुसार उपाययोजना करावी लागते. पिंपल्स ॲक्ने आहेत का, त्या फोडी फोडायच्या नाहीत. थंड पाण्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आणि ती कापसाने स्वच्छ धुवून काढायची. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी औषध लावू शकतात. आता चंदनाची पावडर, ज्येष्ठमधाची पावडर, मंजिष्ठा पावडर, अनंताची पावडर, असे तुम्ही शतधौत घृत नावाचं औषध असतं, शतधौत घृताच्या जर लावताय तरीसुद्धा तुम्हाला छानसा परिणाम, छानसा फरक हा निश्चित निश्चित पडत असतो. तर या गोष्टी असतात, या गोष्टी सांगत असतो मी. या सांगितलेल्या गोष्टींचा वापर आपण सर्व लोकांनी क अवश्य करून घ्या आणि हा उपाय सर्वांपर्यंत अवश्य पाठवून द्या, जेणेकरून सर्वांना याचा फायदा हा निश्चित होईल. जी लोकं लाईव्ह सेशनला आलेले आहेत, जी लोकं लाईव्ह सेशनला आलेले आहेत त्यांनी शेवटपर्यंत तुम्ही टिकून राहिलात, स्किप केला नाहीत, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप सारे आभार. मग तुम्ही वजन कमी करण्यासाठी लिंबू मधाचा प्रयोग चालू करताय का? करत असणार तर हो सांगा, नाही करणार तर नाही सांगा. तर माझं असं म्हणणं आहे, पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा आपल्या सर्व लोकांना विनंती करतो, गरम पाण्यामध्ये मध लिंबू टाकून कसलंही वजन कमी होत नाही. लिंबू सरबत हे शरीरासाठी आवश्यक असतं, परंतु लिंबू सरबताचा अतिरेक मात्र करू नका.
ग्लास ग्लास दोन दोन ग्लास लिंबू सरबत पिऊ नका, एक वाटी बरं लिंबू सरबत ठीक आहे. कारण कसं असतं, ह्या दिवसामध्ये आपल्याला घाम पुष्कळ प्रमाणात जातो, त्यामुळे थोडी मिठाची सुद्धा गरज असते. पण लिंबू सरबतामध्ये मीठ टाकताना मीठ चांगल्या पद्धतीने विरघळ विरघळलं पाहिजे. असं कच्चं मीठ खाता कामा नये किंवा कच्चं मीठ पिता कामा नये. या गोष्टी असतात. या गोष्टीचा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा घ्या. सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ मात्र अवश्य पाठवा, कारण बरेच लोक गरम पाण्यात लिंबू मध टाकून घेत आहेत आणि लोकांना वाटतं आमची वजनं कमी होतील. वजन काही कमी होत नाही, दुष्परिणाम मात्र शंभर टक्के होतातच होतात. परवा एक काल सांगितलं होतं की ज्यूस पिणं चांगलं की वाईट. नुसतं फळांचं ज्यूस असेल, फळांचं शक्यतो ज्यूस ही संकल्पना आयुर्वेदास मान्य नाही. मला एक सांगा, माझ्या एक प्रश्नाचं तुम्ही सर्व लोकांनी एक उत्तर द्या. सर्वांनी सांगायचं, जे जे लोक लाईव्ह होते सगळ्यांनी सांगायचं, सगळ्यांनी सांगायचं. मी मला अननसाचं अननस, तुम्ही अननसाच्या किती फोडी खाता?